म्हणून सांगतो.
खाली चल खाली.
असे काच उघड्या आहेत का? राहुलला हवा देते ना जरा. हा, आपण त्याला काय विचारलं?
जास्त नाही ना लांब आहे.
थोडंच आहे
तुम्ही गाडी कशासाठी घेतली?
बघ की.
कोण नाही, एकशे ऐंशी किलोमीटर जाणार म्हणून म्हटलं.
अच्छा, नाही नाही,
काही पण दादा हे
तसं नाही, आता हे फर्स्ट गिअर मध्येच आहे ना गाडी, पेट्रोल जास्त लागणार.
धूळ आली आतमध्ये.
तुला इथून पैदल जाऊया.
ते बघ तिथे दिसतात लोक, तिकडे जायचं आपल्याला.
हम्म. गावाकडे चाललोय आपण तुमच्या.
जय श्रीराम बोल के मरेंगे फिर.
तिकडेच ना.
हो हो
अगं कसं भारी वाटतं, असं वाटत नाही आपण पुण्यात आहे, वेगळ्याच ठिकाणी वाटतोय.
हो
लोकांनी बघ गाड्या कुठपर्यंत नेल्यात.
हो.
दादांचं झालं इथं.
स्कॉर्पिओ के नाम पे कलंक.
अगं येडे, रस्ता कुठे आहे आता इकडे?
तू एसी बंद करा गाड्याचं हेच केलं. तुम्ही उतरा, ते तिकडे टाकते मग हे उतरा. हा उतरा, मी ठेवते. हे घ्या मागून. कसं करायचं टंबल का गं? हे कसं करायचं?
नमस्कार मंडळी, तर आम्ही आलो आहोत वाघेश्वर मंदिर पवना इथे. तर मी तुम्हाला दाखवणार एक खूप जुनं मंदिर आहे, ते पुरातन काळातलं मंदिर आहे. सो ते मंदिर दाखवणार तुम्हाला. आणि आता येताना आम्ही ज्या रस्त्याने आलो तो रस्ता पण तुम्हाला दाखवणार आहे. ओके, इथे प्रियंकाची गाडी आहे आनंददादांची, आणि इकडे आमची गाडी लावली आहे. ओके, सो चलो let's go. किती मस्त वाटतंय.
ओ चोरून काय पिताय गाडीच्या माग?
<laughs>
गाडीच्या मागे ना पुढे.
नाही इकडे. गाडी बघ.
होय गो, बापरे,
असले धूळ काय मोनिका ही
काय मी मारली का धूळ?
धूळ.
जर असं बोलतो तसं मी हाताने उचलून धूळ मारली त्याच्यावर.
चल बाबू इकडं मंदिरात.
हे बघ ना ग्रीनरी कशी आहे, हे असून पण, म्हणजे एवढा उन्हाळा असून पण.
अरे बापरे,
ए लॉक करा गाडी.
ए ते आण ते पटापट ठेवताय काय लपून लपून.
हे बघा, हे मंदिर आहे.
औषध आहे त्याच्यामध्ये. नाही कळतं त्याला, तू काही सांगितलं तरी.
हे मंदिर जवळपास आठ महिने तरी पाण्याखाली असतं, आठ ते नऊ महिने. हे डॅम आहे ना, सो ते पाण्याखाली असतं.
एवढंच राहिलं. आता पाण्याखाली असतं ना का ते?
हो, ते पाणी येऊन असं हे झालंय ना ते. हे बघ नंदी, बघ ना नंदी.
वेदांत म्हणतो आता पाणी.
काय आलं?
हे पकडा.
कधीच टाइमच म्हणून.
खूप जुन्या टाइमचं आहे मंदिर,
प्राचीन काळाचं,
मंदिर खऱ्या खऱ्याच आहे म्हणतात, पण कधीचे काळ काळाचं आहे.
खूप जुन्या टाइमचं आहे मंदिर.
शिवाजी महाराजांच्या काळाचं आहे.
छत्रपती शिवा शिवाजी महाराज म्हणायचं, शिवाजी महाराज नाही म्हणायचं.
ते आहे ना, सॉफ्ट ड्रिंक पिऊन घ्या, ते गरम होणार आहे लगेच.
हम्म. हम्म.
हा मम्मा,
कुठे?
तिकडे मंदिरात.
हा मग ठीक आहे, बघून चालायचं. इकडे जायचंय का? हो चालेल. अरे ह्यांनी मस्त लावलं डोक्याला. ते पुजारी आहेत का आतमध्ये? ओके, मी बाहेरच होती.
तर हे जे मंदिर तुम्हाला दिसतंय हे अगदी पाण्याखाली असतं पूर्ण आठ महिने, सात ते आठ महिने. म्हणजे जितकी मला माहिती मिळाली तेवढं मी तुम्हाला सांगते. बाकी काही चुकत असेल तर मला प्लीज माफ करा. कोणी तिथे स्थानिक हा व्हिडिओ बघत असेल तर नक्कीच कमेंट करून मला करेक्ट करू शकता तुम्ही कमेंटमध्ये. पण हो, मला जितकी माहिती मिळाली तितकं सांगते तुम्हाला की हो, हे मंदिर पाण्याखाली असतं आणि तुम्ही बघू शकता हे सगळे दगड वगैरे कसे इथे लावलेले आहेत. आणि ते मंदिरला मंदिराला ॲक्च्युली थोडंसं पाण्याचा मारा बसल्यामुळे ते सगळे दगड तसे दिसत आहेत. आणि हो, इथे जर तुम्हाला जायचं असेल तर उन्हाळ्यातच तुम्हाला जावं लागेल, जेव्हा डॅमचं पाणी कमी होतं ना तेव्हा, कारण डॅमचं पाणी अक्षरशः पूर्ण इथपर्यंत आलेलं असतं आणि हे पूर्ण मंदिर पाण्याखाली असतं. त्यामुळे तुम्हाला जर इथे व्हिजिट करायचं असेल तर उन्हाळा हा सगळ्यात बेस्ट पिरियड आहे इथे व्हिजिट करण्यासाठी. चला तर आता तुम्हाला मंदिर आतमधून दाखवते. तर बघा हे मंदिर आहे, आपण आतमधून मंदिर बघणारच आहोत. तर हे बघा तुम्ही, हे जे मंदिराचे जे जे बांधकाम दिसतंय तुम्हाला ना, त्या बांधकामाला बघा असं पाण्यात ते कंटिन्यू पाण्यात राहून राहून ना ते असं झालेलं आहे, पाण्याचा मारा बसून ते असं झालेलं आहे. म्हणजे अगदी खूप पुरातन काळातलं हे मंदिर आहे. तर हो, हेच मला सांगायचं. खूप म्हणजे अशा जागी जायला पाहिजे की म्हणजे आजूबाजूला पण खूप निसर्गरम्य असं वातावरण असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशा ठिकाणी गेलं की कसं आपल्याला पण जरा बरं वाटतं की थोडी शांतता आहे तिथे आणि छान वाटतं म्हणजे सगळ्याच गोष्टी अगदी.
मोनिकाची आहे. मोनिका, राहुल म्हणे ती त्यांची आहे.
सई दगडाबरोबर जाशील तिकडे. ए चिखल आहे तिकडे शौर्य.
तो फोर्ट खूप छान
गाळ भरपूर आहे. कुठला फोर्ट आहे तो काय माहिती.
तिकोना नाही आहे
तिकोणा तर तिकडे राहिला ह्या साईडला.
असं नाही नाही असं नाही लोहगड.
लोहगड असेल का?
आम्ही गेलेलो ना, टोक नाही लोहगड गड. अगं बाई, तरी शूज नाही घातले पण राहुल
गाळ आहे गाळ सगळा. लोकांनी पाण्याच्या बाटल्या बिटल्या फेकून गेलेत. शौर्य काय मासे पकडतोय का?
फिशिंग करायला लागले.
हा
जाऊ का पाण्यात?
जा ना, मी कुठे तुला थांबवलंय.
दादा बोलतोय
जा गाड्याला विचार आणि जा.
ना, मला जाऊ दे मम्मा.
चप्पल
ओ बघा किती पाणी आहे.
आणि तुम्ही सोसायटीत पाणी सोडत नाहीये.
ए बापरे, हे बघ हे बघ कसं आहे, खोल आहे खाली.
हो हो
हे खोल आहे खाली इथून, हे बघ इथून हे असं आहे ना इथे,
असं डीप एकदम कळत. ए
हा हा
इथे
सई, खाली खोल
माती
खोल आहे.
आहे, इथं काही पोहण्यासारखं नाहीये.
हो तेच.
चप्पल काढ आणि पाय सोडून इथं
हे पोहू नका, फक्त असंच बसा.
हा पाय सोडून बसा दगडावरती.
दगडावर बसवते मी. चल, चप्पल
ए शौर्य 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 मागे, शौर्य मागे आहे,
इथे या दगडावर बसा ना प्रियंका,
इकडे ये रे.
खोल आहे.
या दगडावर बसव ना.
सर बघितलं का किती आहे?
हा, तेच इथं बसवते.
हो खोललेले.
हा मग
फिश स्पा करा.
होत असेल तर.
हो ना, Very good.
हा, असं बस.
श्लोक बस तू पण त्या दगडावर बस जा तू पुढे,
राहुल, पॅन्ट काढा ना तुम्ही.
असू दे माती, काय नाही होत.
सईच्या बाजूला बस जा.
तो तू इथं खाली बस.
अरे तो पण ओला होईल म्हणून सांगतेय, ऐका जरा.
बस बस, काय नाही होत, बस.
मम्मा
इथं बस तू.
काय तर
ओला आहे.
इथं बस ना.
काय होते, भिजायचे कपडे आणलेत आपण.
हे पाणी, हे
जा बस,
बस बस, दहा मिनिटं बसा.
या दगडावर बसा ना त्याला घेऊन.
हात पकड, बस
दगड आहे.
बस खाली आता, खोल आहे ते. असं बस फक्त.
बस खाली बस बस बस.
हा, बस, पाय सोड.
बसला बस ना, पाय सोड ना खाली.
सोड दोन्ही पाय
बसलो की.
अरे चप्पल काढ ना बाहेर.
सोड ना, काय नाहीये.
अरे चप्पल काढायचं, पॅन्ट भिजते ना, कळत नाही काय.
हा,
भिजू दे ना पॅन्ट.
असं बसून राहा,
पॅन्ट भिजू दे, चप्पल काढ, म्हणजे पायाला जरा चांगलं वाटेल.
आणलेत कपडे, पॅन्ट वरती कर.
असं बसून राहा, काय नको करू.
असं नको करू.
तर अशा पद्धतीची आमची व्हिजिट होती या मंदिराला. तर नक्कीच तुम्ही एकदा इथे व्हिजिट करू शकता, खूप चांगली अशी जागा आहे. हवं तर तुम्हाला जेवण घेऊन जा, स्नॅक्स घेऊन जा. आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो आहे आमच्या घरी जायला. आणि हो, जर तुम्ही गुगल मॅपवर टाकलात तर नक्कीच हे लोकेशन तुम्हाला सापडेल. वाघेश्वर मंदिर पवना असं लोकेशन तुम्ही टाकू शकता.